नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, पायचा एक नवीन अपडेट आलेला आहे. त्या अपडेटबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. हा अपडेट आपल्या फायद्याचा आहे का? मित्रांनो, या अपडेटबद्दल या अपडेटमधील काही अशा गोष्टी आहेत त्या मला सुद्धा आवडलेल्या नाहीत. आता कोणत्या गोष्टी आवडलेल्या नाहीत त्याबद्दलची संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, पायचं जे इकोसिस्टीम आहे त्या इकोसिस्टीमवरती भरपूर डेव्हलपमेंट होत आहे. या अगोदर पायचं एक पाय डोमेनचं ऑप्शन आलं होतं, त्यानंतर गेमिंग, त्यानंतर भरपूर अशा पायच्या इकोसिस्टीमवरती भरपूर ॲप किंवा भरपूर अशा गोष्टी डेव्हलपमेंट होत आहे. पण बरीचशी अशी लोकं आहेत की त्यांना ह्या इकोसिस्टीममध्ये भाग घेता येत नाही. ते याचं कारण काय, त्यांचं के वाय सी कंप्लीट नाही किंवा त्यांचं के वाय सीसुद्धा के वाय सी कंप्लीट नाही किंवा त्यांचं वॉलेट ॲक्टिवेट नसल्यामुळे त्यांना या इकोसिस्टीममध्ये भाग घेता येत नाही. पण मित्रांनो, या अपडेटमुळे त्या अशा इकोसिस्टीममध्ये सुद्धा भाग घेऊ शकतात, त्यांचं के वाय सीसुद्धा कंप्लीट होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं वॉलेटसुद्धा ॲक्टिवेट होईल. ज्यांचं pi wallet ॲक्टिवेट आहे, ज्यांचं के वाय सी कंप्लीट आहे किंवा ज्यांचं सर्व स्टेप कंप्लीट आहे ते इकोसिस्टीममध्ये भाग घेऊ शकतात. त्यांना एक अशा प्रकारचा प्रॉब्लेम नाही. उदाहरण उदाहरणासाठी पाय डोमेनचं एक ऑप्शन आलं होतं, त्यावेळेस बऱ्याचशा लोकांना पार्टिसिपेट केलं. ज्यांचं के वाय सी कंप्लीट होतं, ज्यांचं वॉलेट ॲक्टिवेट होतं त्यांना त्या ऑप्शनमध्ये किंवा त्या इकोसिस्टीममध्ये भाग घेतला. पण ज्यांचं वॉलेट ॲक्टिवेट नव्हतं, ज्यांचं के वाय सी कंप्लीट नव्हतं त्यांना या अशा इकोसिस्टीममध्ये भाग घ्यायला जमत नव्हतं. हा ना अपडेट त्यांच्यासाठीच महत्त्वाचा आहे की ज्यांचं के वाय सी कंप्लीट नाही, ज्यांचं वॉलेट ॲक्टिवेट नाही त्यांच्यासाठी हा अपडेट महत्त्वाचा आहे. के वाय सीसुद्धा तुम्ही कंप्लीट करू शकता आणि वॉलेटसुद्धा ॲक्टिवेट करू शकता. आता ह्या गोष्टी तर तुम्हाला वाटेल खूप चांगल्या आहेत आणि फायद्याच्या आहेत, पण मित्रांनो काही अशा गोष्टी आहेत की त्या मला आवडल्या नाहीत. आता तुम्हाला के वाय सी कंप्लीट करायचं असेल तर तुम्ही बँक्साच्या मदतीने के वाय सी कंप्लीट करू शकता. पण बँक्साच्या मदतीने के वाय सी करण्या करण्यासाठी तिथे इंडिया सपोर्टेड दाखवत नाही, त्यामुळे के वाय सीला बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम येत आहे. आणि समजा सपोर्टेड दाखवलं, या अगोदर सपोर्टेड दाखवत होतं इंडिया, आणि त्यानंतरनं जर के वाय सी कंप्लीट करायचं असेल तर तिथे पाय कॉईन घ्यावे लागतात. काही मिनिमम पाच डॉलर दहा डॉलरचं पाय कॉईन घ्यावे लागतात बाय करून त्या बँक्साच्या पेमेंट गेटवेच्या मदतीने, आणि त्यावेळेस के वाय सी कंप्लीट होणार आणि वॉलेट ॲक्टिवेट होणार आहे. ह्या गोष्टी आता सध्याच्या आहेत मित्रांनो. पण बऱ्याचशा लोकांना ह्या सुद्धा गोष्टी करता येत नाही, कारण इंडिया सपोर्टेड दाखवत नाहीत, के वाय सी कंप्लीट होत नाही किंवा काही अशी लोक आहेत की त्यांना ते पाय कॉईन बँक्साच्या मदतीने बाय करता येत नाहीत, कारण तिथे पैसेसुद्धा द्यावे लागणार आहेत मित्रांनो. आता तुम्हाला वाटेल पाच डॉलर दहा डॉलर ठीक आहे खर्च करूया, पण मित्रांनो खर्च करून सुद्धा प्रॉब्लेम येत आहे. आता प्रॉब्लेम काय येत आहे, समजा तुम्हाला वाटलं पाच डॉलर पाच डॉलर खर्च करूया, के वाय सी कंप्लीट होईल किंवा वॉलेट ॲक्टिवेट होईल. पण मित्रांनो याचा फायदा इकोसिस्टीममध्ये फक्त तुम्हाला भाग घेण्यासाठी होणार आहे. तुमचं वॉलेट ॲक्टिवेट होईल, दुसरं तुमचं के वाय सी कंप्लीट होईल. पण मित्रांनो याचा फायदा आपलं मेन नेटचं जे कॉईन आहेत ते मायग्रेट होऊन वॉलेटसाठी वॉलेटमध्ये येण्यासाठी होणार नाही. ह्याचा फायदा फक्त बँक्सावरती तुम्ही के वाय सी केल्यानंतर फक्त तुम्हाला फायदा काय होणार आहे की तुमचं के वाय सी कंप्लीट होणार आहे बँक्सावरती आणि तुमचं वॉलेट ॲक्टिवेट होणार आहे. पण याचा दुस नुकसान कोणतं होणार आहे की तुमचं मेन नेटचं जे मायग्रेशनमध्ये कॉईन आहेत ते तुमच्या वॉलेटमध्ये यायला याचा काही फायदा होणार नाही. तुम्हाला पायचं जे ॲप आहे त्यातच तुम्हाला के वाय सी कंप्लीट करावी लागणार आहे, तरच तुमचं कॉईन मायग्रेट होऊन तुमच्या वॉलेटला कॉईन येणार आहेत. मित्रांनो हा अपडेट फक्त इकोसिस्टममध्ये भाग घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता पायनं स्वतःच मित्रांनो के वाय सी अपडेट करणं गरजेचं आहे. आता जरी आपण बँक्सावरती के वाय सी केलं तरीसुद्धा आपल्याला पायचं जे ॲप आहे त्यावर सुद्धा के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्हाला इकोसिस्टीममध्ये भाग घ्यायचा असेल किंवा असे भरपूर गेमिंगचं इकोसिस्टीम येत आहे किंवा पाय डोमेनचं उदाहरणार्थ अशा बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो येणाऱ्या दिवसामध्ये इकोसिस्टीममध्ये येणार आहे. जर तुम्हाला अशा इकोसिस्टीममध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्ही बँक्साच्या मदतीने के वाय सी करू शकता. आता तुम्हाला वाटेल इंडिया सपोर्टेड सपोर्टेड नाही तर के वाय सी कसे करायचे, अपडेट येतील मित्रांनो लवकरच. आता सध्या तर सपोर्टेड दाखवत नाही, पण मित्रांनो माझं एक मत आहे तुम्हाला सांगणं, तुम्ही पायचं जे ॲप आहे त्याच्यावरती के वाय सी कंप्लीट करा. कारण बँक्सावरती के वाय सी कंप्लीट केलं तरीसुद्धा तुम्हाला पायचं जे ॲप आहे त्यावरती के वाय सी कंप्लीट करावी लागणार आहे. कारण आपलं मेन नेटचं जे मायग्रेशनचं कॉईन तर सर्व त्यातच आहे ना, ते आपल्या वॉलेटला आल्याशिवाय आपला काय फायदा नाही. हे फक्त फायदा इकोसिस्टीमसाठी भाग घेण्यासाठी दिलेला आहे मित्रांनो, समजले का? अशा प्रकारचा हा अपडेट आहे मित्रांनो. त्यामुळे मित्र त्यामुळे मित्रांनो हा अपडेट मला आवडलेला नाही. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.